Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा लोकशाहीचा खून आहे. मनसे उमेदवार राजेश येरूणकर. एकशे त्रेपन्न दहिसर विधानसभा मनसे उमेदवार राजेश येरूणकर सांगत आहे, मी उमेदवार जिथे राहतो त्या पार्टमध्ये मनसेला फक्त दोन मत मिळाली. माझी आई, माझी पत्नी, माझी मुलगी यांनी सुद्धा मला मतदान केलं नाही, हे शक्य नाही. ईव्हीएम ची बॅटरी नव्याण्णव टक्के फुल होती. फॉर्म नंबर सतरा सी आणि ईव्हीएम सिरियल नंबर मॅच होत नाही. हा लोकशाहीचा खून आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेल्या, नंबर वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते I S officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळेला होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो. पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे हे नाही चालणार अजिबात. खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली. तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत. हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे. हा आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काय द्यायचं नाही. हा ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात.
आज एक रूल रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात. यांचा election commission proper train training नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक. I A S officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे. पण मी ॲज अ पब्लिक म्हणते, ती I A S officer, she should resign. मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना, तर she should digni she should maintain a dignity. नाही करत तिथे.
आमचं स्पष्ट मत आहे, या सगळ्या याच्यामध्ये घोळ झालाय. मनसेला मतदान, अहो स्वतः माझ्या घरी आमचे चार मतदान इकडे बघा जनकल्याणमध्ये स्वतः
राजसाहेबांचा अपमान, आमच्या राजसाहेबांचा अपमान झालाय.
आमचे दहा मतदान आहेत का? दहा मतदान गेले
हा,
म्हणजे दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल असं
कुठं?
चुकीचं आहे.
असं या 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 सगळ्या प्रक्रिया
दोन नंबर मध्ये दोन, तर आमच्या घरातले दहा मतदान गेले कुठं मग?
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून या लोकांनी आम्हाला असं केलंय आणि सरळ सरळ
युती करून खूपच मोठा घोटाळा केलेला आहे.
आम्ही स्वतःच्या आमच्या घरात किती मतदान
ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय. बाहेर
मोर मोर मोर
होते
निघा करून सांगितलं.
एवर नाही,
आता थोडी
ऑब्जेक्शन घेतलं म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही का?
मोर एवर हे लोक चार चार पक्ष, तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात. अरे, हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
आणि मशीन नसं
आणि एकटे असताना पण आम्ही
आम्ही
बॅलेट बॅलेट
जिंकणारच होतो.
आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही. अख्खी ताकद लावू मनसेची आम्ही इथे.
आणि एका मशीन मध्ये बहुतेक मशीन मध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट मॅटर होते.
शांत आहोत. आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
सगळ्या मशीनचे नंबर वेगवेगळे करून ठेवलेले.
हा, सगळ्या मशीन मध्ये नाईन्टी नाईन बहुतेक बहुतेक ऑब्जेक्शन घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
शैलेंद्रमध्ये आम्ही बघितला होते, एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर, असं थोडी राहतंय काय?
मग
अतिशय अतिशय दुर्दैवी
घाण
उगाचच त्यांनी नाईन्टी नाईन पर्सेंट
बाब आहे, लोकशाहीला कलंक आहे. आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा सहा मतं. मला वाटतं हे हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर.
पीपीएचएस मध्ये
एक्सप्लेन करतात साहेब, चला एक्सप्लेन करे.
असं थोडी होतंय, एकेकाच्या घरात दहा दहा वीस वीस मतदान आहे, ती कुठे गेले मग?
जिथे पीपीएफ पीपीएचएस शाळा आहे, तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यालय, तिथे फक्त पाच मतं.
स्वतःच्या घरात माझ्या दहा मतदान आहे.
लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं, मग तिथे फक्त पाचच.
अरे फोन करून आम्हाला सांगलेलं सगळे.
जनकल्याण नगरमध्ये मनीषा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले, तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं? आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मतं गेले कुठे? आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलतात, तुम्ही गप्प बसा, आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा, बरोबर आहे, बरोबर आहे. हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे. हे असं होत असेल तर काही यूज नाहीये.
एक मिनिट. माझं ना आव्हान आहे, सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे. जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही, ती पॉवर सोशल मीडियामध्ये. Let the people know what is going on here, what is going on with the democracy of India. Let the people know now.
Okay.
आणि यांच्या एजंटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून? म्हणजे यांची सेटिंग होती म्हणून यांना माहिती का
आधीच त्यांचे जल्लोष चालू
आधीपासूनच
आम्हाला एवढी मतं मिळणार?
आहे,
लीड सांगतात ते, आधीपासून लीड सांगतात ते लोक.
आधीपासून सांगतात आमचा आम्हाला एवढी मतं मिळणार आहेत करून.
आधीपासूनच
आधीच जल्लोष चालू आहे
मग हा, नाही, पण माझ्या इथे प्रत्येक ह्याला बोलत होता.
सेकंड राऊंडला त्यांनी सांगितलं सहा हजार लीडने पुढे, दहा हजार लीडने पुढे. कसं काय लीड पुढे त्यांना?
मग ह्यांना कसं माहिती?
लीड त्यांची कशी काय पुढे?
हा हा आणि स्वतःहून बोलतात आम्हाला साडेचारशे मिळणार, आम्हाला तीनशे मिळणार, आम्हाला दोनशे. त्यांना बरोबर माहिती या एरियात आम्हाला एवढा मिळणार करून.
भाजपचे भाजपचे एजंट स्वतःच सांगतात की लीड पुढे, दहा हजार लीडने पुढे.
मग ती पूर्ण सेटिंग होती. आमच्या साहेबांचा अपमान केला
कसं काय?
आम्हाला स्वतः माहिती आम्ही काय काय मेहनत केलं आणि किती किती
अतिशय दुर्दैवी, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं आहे. तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही, आम्हाला जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो. त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आतमध्ये ते. त्यामुळे नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.